आज मी भीमानगर येथे आलो असता आमचे बंधू रमेश नानांच्या बंगल्यावर भेट देताना मी बघितलं की रस्त्याच्या कडेला ही दोन जनावरं मला दिसले. त्यावेळेस एक रस्त्याच्या कडेला शेतकरी थांबलेला होता आणि त्याला विचारलं, अरे ही दोन जनावरं कोणाची आहेत ते? तर त्यांनी मला आवर्जून सांगितलं की सर, भीमानगरमध्ये अशी 9-10 दिवसाची वेलेली जर्शीची पिल्लं, जवळजवळ 50 पिल्लं आज या भागात आणून सोडलेली आहे ती. आज या बेवारस या जनावरांचं करायचं काय हा यक्ष प्रश्न तयार झालेला आहे आणि शेतकरी सुद्धा विवंचनेत आहे. आज याला मार्केटला सुद्धा जाता यायला तयार नाही. मार्केटला गेलं तर त्याचं कोणी पैसे द्यायला तयार नाही. म्हणजे ह्या जनावरांच्या बाबतीत आज शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. आणि प्रत्यक्ष उदाहरण आज आम्हाला भीमानगरमध्ये मला बघायला मिळालं की बघा तुम्ही, रस्ता सगळा वाहत असताना हे रस्त्याला ही जनावरं आज सोडलेली आहेत. या जनावरांच्या बाबतीत सुद्धा शासनाने याच्याकडे अधिक त्यांनी लक्ष देऊन याच्यावर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. म्हणून या राज्याचे माजी कृषी मंत्री आदरणीय आमदार सदाभाऊ खोत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गोवंश हत्या कायद्याच्या बंदीच्या कायद्यामध्ये काही बदल करावेत आणि जे भाकड जनावर आहेत आणि हे जे जर्सी जनावर आहेत त्यांच्यासाठी शासनाने अनुदान तर द्यावं, नाही तर ह्या जनावरांची विल्हेवाट लावण्यासाठी शासनाने ज्या गोशाळा पोचलेल्या आहेत त्या गोशाळेमध्ये या जनावरांचं संवर्धन करण्यात यावं, ही आमच्या आवर्जून मागणी असेल.
आज शेतकऱ्याची अवस्था अशी झाली आहे की शेतकरी जर जगू बी शकत नाही व मरू बी शकत नाही. प्रत्येक गोट्याची अशी अडचण आहे, काय गाय गाभण जात नाही, त्या जनावर भाकड असते ती. त्या जनावरांना सरकारने योग्य तो निर्णय घ्यावा. सरकारने जो कायदा आणला गौ हत्या बंदी, त्यांना आमचा विरोध नाही, पण त्या कायद्यात त्यांनी काहीतरी तरतूद करावी व शेतकऱ्यांचा कल्याणाचा मार्ग शोधावा एवढी.
तुमच्याकडे गाय किती आहेत गोठ्यात गाय?
आता सध्या माझ्याकडे 10 गाय आहेत त्या आणि एक दोन चार म्हशी आहेत त्या. पण त्यांची कंडिशन अशी आहे की दुधाला दर नाही, प्लस वाढत्या पिंडीचा खर्च, वैरणीचा खर्च, त्यामुळे काही गोट्याचा म्हणजे दुधाच्या भावाचा आणि पेंडीच्या ही काय ताळमेळ बसत नाही. तरी तोही प्रश्न सरकारने सोडवावा एवढीच सरकारला विनंती आहे. आणि भाकड जनावरांची प्लस ही जी जर्शी खोंड आहेत त्यांचा काही शेती कामासाठी उपयोग होत नाही किंवा ह्यांचा कुठं उपयोग नाही होत नाही, तर त्यांचंही सरकारने काहीतरी मनावर घ्यावं एवढीच सर्वसामान्य शेतकऱ्याची एक विनंती आहे सरकारला.